बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस देशव्यापी संप. तर नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, हे पत्र कृती समितीने केंद्र सरकारला लिहिलेलं आहे. तर अंगणवाडीसाठी काय महत्त्वाची भूमिका आहे या पत्रामध्ये आपण बघणार आहोत. तर याचा विषय आहे, केंद्र सरकारने कामगार कायदे रद्द करून चार श्रमसंहिता केल्या त्याविरुद्ध तसेच महिला बालविकास विभागाच्या व एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या असंवेदनशील कार्यपद्धती विरुद्ध निषेध करण्यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या एक दिवसाच्या देशव्यापी संपात सहभागाचा बद्दल नोटीस आहे. केंद्रातील भाजपा नेतृत्वातील मोदी सरकारने कामगारांनी लढून मिळवलेले हक्क नष्ट करण्याच्या हेतूने कामगार कायदे रद्द करून चार श्रमसंहिता तयार केल्या आहेत. याविरुद्ध देशातील सर्व कामगार संघटना एकत्र येऊन त्यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक दिवसाचा संप पुकारला आहे. आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रातील दोन लाखाहून अधिक सेविका व मदतनीस या कृती समितीच्या नेतृत्वाखाली संघटित आहेत व त्यांनी आजवर अनेक लढे केले आहेत. यातील प्रमुख मागणी ही नेहमीच आपल्याला कामगार माना व कामगार कायद्याने लाभ द्या अशी राहिलेली आहे. त्यामुळे कामगार कायदे नष्ट करण्याच्या केंद्र सरकारच्या भूमिकेला कृती समितीमधील सर्व संघटनांचा विरोध असून आम्ही केंद्र सरकारच्या या भूमिकाविरोधातील बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या संपात सहभागी होणार आहोत. आपल्याला मंत्रालयाने व प्रशासनाने घेतलेल्या भूमिकांना आम्ही या संपामध्ये विरोध करत आहोत व त्या आपल्या माहितीप्रसाठी खालीलप्रमाणे नमूद केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कर्मचारी संबोधले व त्यांना कामगार कायद्याचा फायदा देण्यासाठी उत्पादनास पात्र ठरवले, परंतु आपले कार्यालय सर्वोच्च न्यायालयाच्या जुमानत नाही व निवृत्त सेविकांना लाभ नाकारत आहे. अशा आपण अशा प्रकारे आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची पायमल्ली करीत आहात. हे आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. हे कृत्य आपले निषेधार्ह आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी निवृत्तीपश्चात पेन्शन दिली जावी याबाबत कृती समिती व महाराष्ट्र शासन यांचे एकमत झाले आहे. परंतु ही योजना कृती समितीमधील संघटनांना अद्यापही आपण पाहण्यास सुविधा दिली नाही, हे निषेधार्ह आहे. अनेक महिला निवृत्तीनंतर पेन्शन नसल्यामुळे अत्यंत बिकट अवस्थेत दिवस कंटत आहेत. ज्यांनी महाराष्ट्रातील पिढ्या घडवण्यात योगदान दिले त्यांच्याकडे अशी संवेदनशील भूमिका ही निषेधार्ह आहे. संघटनांशी कोणतीही चर्चा न करता आपल्या कार्यालयाने अंगणवाडी सेविकांची कामाची वेळ वाढवली आहे. अंगणवाडीमध्ये मुले तीन तासापेक्षा अधिक काळ थांबत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपल्या कार्यालयाने अंगणवाडीची वेळ साडेसहा तासाची केली आहे. या अधिकच्या तासाचे नियोजन काहीही नाही. तयारी करणे या शब्दात मुले येण्यापूर्वीचा वेळ व गृहभेट या शब्दात नंतरची वेळ गृहीत धरली जात आहे. हे सर्व मोघम स्वरूपात सांगितले जात आहे.
साडेतीन तासाचे वेळेचे काही विवरण दिले नाही. पूर्वीची वेळ करावी हे संघटनांनी सांगून देखील प्रशासनाने त्याकडे कानाडोळा केला आहे, हे निषेधार्ह आहे. सेविका व मदतनीसनी कामे ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी शासनाने मोबाईल दिले आहेत, परंतु रजिस्टर देखील लिहिण्याची सक्ती केली जात आहे. ऑडिटर सेविकांकडे रजिस्टर मागत आहेत, कारण त्यांना ऑनलाईन माहिती उपलब्ध होत नाही. यातून सेविकांचे अनावश्यक काम वाढते, हे चुकीचे आहे. सरकारने सेविका पंधरा हजार व मदतनीस दहा हजार मानधन ठरवण्याऐवजी मानधन सेविका तेरा हजार व मदतनीस सात हजार पाचशे एकतर्फी केले. कृती समितीशी कोणतीही चर्चा न करता सेविका दोन हजार व मदतनीस एक हजार प्रोत्साहन भत्ता योजना एकतर्फी जाहीर केली. कृती समितीने ही योजना अशास्त्रीय आहे असे कळवले आहे, परंतु याबाबत कोणतीही दुरुस्ती न करता ही योजना राबवली जात आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी वर्गात प्रचंड असंतोष तयार झाला आहे. याकडे दुर्लक्ष करून ही योजना तशीच राबवून खोटी माहिती प्रशासन तयार करू इच्छिते का, असा प्रश्न तयार झाला आहे. हे निषेधार्ह आहे. सतत अंगणवाडी सेविका व मदतनीसांना योजनाबाह्य कामे लावली जात आहेत. तर सतत मीटिंग व ट्रेनिंगसाठी त्यांना बोलावले जात आहे. निवडणुकीसारखी कामे त्यांना लावली जात आहेत. एकल महिला सर्वे, आदिशक्ती अभियान अशी कामे लावण्याचा सपाटा चालवला आहे. त्यामुळे ताण प्रचंड वाढत आहे. तसेच त्यांच्या मूळ कामाकडे दुर्लक्ष होऊन बालकांचे नुकसान होत आहे. तसेच पालकांमध्ये अ याबद्दल असंतोष तयार होत आहे. अंगणवाडीबाबत नाराजी आहे, हे प्रशासनाच्या धोरणातून होत आहे, हे निषेधार्ह आहे. सरकार अंगणवाडी सेविकांना त्यांची खर्च करायचे पैसे वेळेत देत नाही. मोबाईल रिचार्जचे पैसे दिलेले नाही. अंगणवाडी मदतनीसना खाऊ शिजवण्याची जबाबदारी दिली जात आहे. त्यासाठी प्रति लाभार्थी प्रतिदिन पासष्ट पैसे असा हास्यास्पद इंधन दर सरकारला दे सरकार देते. हा दर सरकारने ठरवला. त्यानंतर गॅस दरात मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे हा दर चार रुपये असावा असे कृती समितीने वारंवार कळवले आहे. परंतु अल्प मानधनावर राबवणाऱ्या मदतनीसवर याबाबत होणारा अन्याय दूर केला गेला नाही. तसेच दोन वर्षाची इंधन बिलाची रक्कमही अदा केलेली नाही. याबाबत कृती समितीने केलेल्या पत्रव्यवहाराकडे खात्याने व प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे, हे निषेधार्ह आहे. मदतनीस यांनी जे लाडक्या बहिणीचे प्रस्ताव पाठवले व यशस्वी झाले, त्यांचा मेहनताना योजनेने एक वर्ष झाले तरी ते अद्याप अदा केला नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी एक महिना असावी अशी मागणी संघटनेनं वारंवार केली आहे. सुट्टीत मोठ्या प्रमाणात मुलांची अनुपस्थिती हे त्याचे कारण आहे. यामुळे मुलांना ताजा खाऊ देखील मिळत नाही. तसेच लाभार्थी अंगणवाडीत येणार आहेत असे गृहीत धरून कोरडा शिधासुद्धा दिला जात नाही. हे कुपोषण वाढवणारे धोरण आहे. प्रशासनाकडून तीनशे दिवस पोषण आहाराची अट चर्चेत पुढे केली जात आहे. परंतु याच योजनेअंतर्गत कर्नाटक सरकारने गेल्या वर्षी एक महिन्याची उन्हाळ्याची सुट्टीचा निर्णय केला आहे. तो आम्ही आपल्याला कळवला आहे. आपण त्याबद्दल गतवर्षी निर्णय घेतलेला आहे घेतलेला नाही. यावर्षीही आपण आम्हाला आम्हाला काहीही कळवले नाही. हे लाभार्थी सेविका व मदतनीस यांच्या हिताच्या विरुद्ध आहे. आपली ही भूमिका निषेधार्ह आहे. अनेक वर्ष सुपरवायझर परीक्षा घेतल्या गेल्या नाहीत. अचानक वयाच्या निकषात निकषात बदल करून सरकारने संधी नाकारली. याबाबत संघटना न्यायालयात गेली व निकाल मिळवला. त्याची अंमलबजावणी करण्यास सरकारने अक्षमता दर्शवली आहे. पुन्हा प्रश्न न्यायप्रविष्ट झाला आहे. त्याचा निकाल करण्यास सरकार काहीही प्रयत्न करीत नाही. अनेक पद रिक्त आहेत. त्याचा सुपरवायझर व सेविका दोघीवर ताण येत आहे. अशा स्थितीत या रिक्त जागा भरण्याबद्दल शासन उत्सुक आहे का, याची शंका यावी अशी परिस्थिती दिसून येत आहे. शासनाच्या या संदिग्ध भूमिकेमुळे सेविकांमध्ये असंतोष तयार होत आहे. हे निषेधार्ह आहे. वरील प्र प्रमाणे प्रश्न सोडवण्यासाठी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या एक दिवसाच्या संपात राज्यभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी होतील, याची या नोटीस या पत्राद्वारे देत आहोत. धन्यवाद.